नाही, ह्या सिनेमाच्या बाबतीत फार इंटरेस्टिंग गंमत झाली. मी कुठेच हे बोललो नाही खरं तर आधी. पॅन्डेमिकच्या काळात मी तो एकटेपणा स्वतः अनुभवला. आणि जेव्हा तुमच्या आयुष्यातनं माणसं लांब जातात, जेव्हा तुमच्या आयुष्यातनं संधी लांब जाते, जेव्हा तुमच्या आयुष्यातनं बाकीच्या गोष्टी लांब जातात, तेव्हा तुमच्याकडे फक्त कन्फ्रंट करायला तुमची निर्मिती होते. म्हणजे आता माझ्यासमोर काय आहे, तर माझ्यासमोर एक गोष्ट आहे आणि मी आणि गोष्ट एकत्र बसून आता एक काहीतरी त्याचं मला साध्य करायचं आहे. तर तिथपर्यंत 17 पासून 20-21 पर्यंत ती गोष्ट माझ्या मनात जी फुलत होती त्याला एक खूप टेम्पररी धक्का मला मिळाला आणि तो धक्का मला खूप चांगलं मोटिवेशन म्हणून मिळाला. तो धक्का मिळाल्यानंतर मी स्वतःला खूप महत्त्वाचे प्रश्न विचारले आणि त्यानंतर जवळपास 4 ते 5 दिवसात, कधीच एवढ्या स्पीडनी होत नाही, 4 ते 5 दिवसात माझा पहिला ड्राफ्ट लिहून झाला आणि मी बसून अक्षरशः मान खाली घालून मी सटासट ते लिहून काढलं, कारण मला असं वाटलं माझ्या आत तेवढं साठलं होतं आणि ते साठलेलं सगळं 4 दिवसात बाहेर काढल्यानंतर ना मला इतका रिलीफ वाटला. मी परवाच दुर्गाबाईंचं एक पुस्तक वाचलं, ऐसपैस गप्पा दुर्गाबाईंची. तर त्यात त्यांना असा प्रश्न विचारला होता की तुम्हाला ते लिहिल्यानंतर कसं वाटतं? तर त्या म्हणल्या काही नाही, बाई जात्यावर दळण दळते तेव्हा ती जातं बाजूला काढते, दळण अख्खं त्याच्यात ठेवते आणि 2 क्षण ती भिंतीला पाठ टेकून बसते की झालंय आता हे संपलंय. तर मला एक्झॅक्टली गोष्ट लिहिल्यानंतर म्हणजे मला ते शब्दात सांगता येत नव्हतं, काल मला ते सापडल्यावर म्हणलं एक्झॅक्ट आपलं हे फिलिंग होतं की तो 2 क्षणाचा निवांतपणा तुम्हाला मिळतो की आत्ता हे सगळं दळून छान झालंय, जातं बाजूला ठेवलंय, त्याचं ओझं बाजूला आहे आणि आता एक छान तटस्थता आलेली आहे.